तो लूक खूप प्रेफर करते इन जनरल पण, की सिम्पल आणि अट्रॅक्टिव्ह. काहीतरी असं वेगळं पण छान असं मला जे शोभेल तसं. सो मी ठरवलंय, की मी असं साधं आणि सिम्पल, एलिगंट लूकवालं लग्न करणार आहे. तू जर इथे आली नसतीस ना, तर मी माझी कधी मला सापडलेच नसते. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. निशी नीरजबद्दल इतकी आधीपासूनच कॉन्फिडंट होती, की तिला नीरजच नवरा मुलगा हवा.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेत आता निशीचं लग्न आहे आणि निशी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
एकदम मस्त.
खूप गोड दिसतीयस. नवरीबाई माझ्यासमोर आहे आता. लुकबद्दल काय सांगशील?
लूक म्हणजे जसं जे आधीचं आम्ही लग्न शूट करत होतो, जे माझ्या आवडीविरुद्ध होत होतं. सो त्यात पण आणि आत्ता पण लूक असंच ठरलं होतं, की निशी जशी आहे ना, जशी छान, साधी, तिच्यातला एक इनोसेंटपणा तो जाऊ द्यायचा नव्हता. म्हणजे आत्ताही आम्ही लूक करताना तसंच होतं, की म्हणजे एकतर makeup मीच केलाय आणि फार विशेष असं काही ब्रायडल वगैरे अजिबात नाही. फक्त म्हणजे बेस साधा आणि त्यानंतर डोळ्यांचं फक्त बस, बाकी काहीही आम्हाला चेंज करायचं नव्हतं. नाहीतर ते खूप हेवी वाटू शकतं आणि निशीतला जो इनोसेंटपणा तो जाऊ शकतो. त्यामुळे गावाकडचं म्हणजे कोकणात कसं होतं, की मुली तशाच असतात. म्हणजे मला ना अगदी या निमित्ताने मला सांगायला आवडेल, की Instagramवर DMs येतात, की माझी मुलगी पण अशीच आहे, माझी बहीण पण अशीच आहे, माझी ताई ना मोठी ती सेम तुझ्यासारखीच होती. सो हे मला म्हणजे मी त्याचा थोडा विचार केला, की आपण हे ठेवूनच त्यामुळे आमचे makeup दादा असतील किंवा हेअर दीदी असतील आणि क्रिएटिव्ह पण. त्यानंतर आमचं तेच होतं, की सिम्पल आणि काहीतरी तसं अट्रॅक्टिव्ह करूयात आणि त्याप्रमाणे आत्ता मी रेडी झाले. सो गावची मुलगी म्हणजे कोकणातली जशी असते, छान सागरवेणी, गजरा, सो तसा आम्ही लूक ठरवलाय.
खूप छान दिसतीयस, ज्वेलरी छान आहे. काय जास्त, कोणता दागिना जास्त आवडलाय तुला?
ओके. सो दागिना म्हणजे ही बिंदी मला फार आवडली आहे. बिंदी काढून जेव्हा मी रेडी झाले म्हणजे दागिने घालण्यासाठी, तेव्हा असं काहीतरी इथे इन्कम्प्लीट वाटत होतं. पण हे बिंदी घातल्यानंतर असा लूकच बदलला. त्यामुळे मला ही बिंदी जास्त आवडली. <chuckles>
आणि मेहंदी आमच्या प्रेक्षकांना बघायला नक्कीच आवडेल. मेहंदी बघूयात आपण. मेहंदी काढताना किती गडबड झाली आणि किती वेळात ही मेहंदी काढली गेली?
ओके. सो एका हाताची मेहंदी झाली होती आणि दुसऱ्या हातावर सीनमध्ये काढायची होती. पण तो सीन इतका पटकन झाला, की एवढीच मेहंदी झाली होती आणि ही पूर्ण मेहंदी काढायची होती. त्यामुळे अगदी शॉर्ट थांबून सरांनी तोपर्यंत बाकीच्यांचे क्लोज वगैरे घेतले आणि त्यानंतर ही मेहंदी अशी पटापट त्या मुलीने काढली आणि तिचं पण कौतुक आहे, कारण इथे जराशी थोडी गडबड वगैरे झाली आहे, ठीक आहे, पण ओव्हरऑल छान दिसते आणि माझ्या पायाची पण मेहंदी तुम्ही बघू शकता. <chuckles> सो अगदी झटपट अशी मेहंदी काढली आहे आणि ती रंगली आहे मुळात छान.
खूप जास्त रंगली आहे. नीरजचं खूप जास्त प्रेम आहे.
प्रेम, येस. <laughs>
बरं, जेव्हा आता हळदीचे वगैरे सिक्वेन्स वगैरे सुरू आहेत, टेलिकास्ट होत आहेत, आई-बाबांच्या काय रिॲक्शन्स आहेत?
बाबा आणि आई म्हणजे असं काही रिॲक्शन नाहीये, पण त्यांचं असं असतं, की "बापरे! उन्हाळ्यात तुम्ही एवढं सगळं घालून एसी वगैरे असंच असेल ना?" मग त्यांना जेव्हा सांगते, की नाही की शूट करताना एसी पंखा बंद करावा लागतो. नाहीतर प्रेक्षकांपर्यंत तुम्हाला ऐकू येणार नाही नीट, क्वालिटी व्हॉईस नाही ऐकू येणार. बापरे! मग हे कसं सगळं तुम्ही घालून हे करता आणि कसं म्हणजे एवढं कॅरी करता? मग शॉर्ट असेल तर तुम्ही नंतर हे असंच घालून बसता जेवताना वगैरे. सो त्यांना असे प्रश्न पडतात. म्हणजे आई-बाबांनाच काय, इतर जे आजूबाजूवाले आहेत किंवा नातेवाईक आहेत बरेच जे सीरियल खूप लॉयली बघतात. त्यांचं असं म्हणणं असतं, की "अगं ती साडी तुम्हाला ती लोकच देतात. नंतर हे कसं काय?" म्हणजे त्यांना फार नवल वाटतं या गोष्टीचं आणि ते मला विचारत असतात. आणि लग्नाचं म्हणशील तर माझ्या आधीच्या सीरियलमध्ये पण माझी 2 लग्न झाली आणि आत्ताही सेम तसंच. आत्ताही 2 म्हणजे 4 लग्न. बापरे! सो त्यामुळे त्यांना आता एवढं नाहीये, पण आता त्यांना ही नवल वाटतं, की कसं काय रेडी होता? मग हे सगळं घालून बसता का? या गोष्टीचं नवल आहे.
बरं, 4-4 लग्न केलेली आहेत मालिकेत. सो आता ती एक्साइटमेंट उरली आहे का दक्षतामध्ये?
आई शप्पथ! मला तर असं वाटतं, की हे आहे हां, म्हणजे जेव्हा पहिल्या दिवशी रेडी होतो ना आपण, आई शप्पथ! काय सुंदर फिटिंग ब्लाउज आहे ना, हे काय सुंदर दिसतंय, असं वाटतं. नव्याचे 9 दिवस म्हणतात ना, तसं मला पहिल्या दिवशी म्हणजे वाटतंच. पण नंतर ते कंटिन्युटीमध्ये जो लूक जातो आणि बापरे! म्हणजे हालत होते. तेव्हा मला असं नेहमी वाटतं, की माझ्या लग्नात ना खूप असं म्हणजे मी तो लूक खूप प्रेफर करते इन जनरल पण, की सिम्पल आणि अट्रॅक्टिव्ह. काहीतरी असं वेगळं पण छान असं मला जे शोभेल तसं. सो मी ठरवलंय, की मी असं साधं आणि सिम्पल, एलिगंट लूकवालं लग्न करणार आहे.
बरं, आता फायनली तुझं लग्न होतंय आणि आता खोतांच्या परिवारातून तू दुसऱ्या कुटुंबात जातीयेस. किती मिस करणार आहेस?
खूप मिस करेन मी. आणि पहिली गोष्ट म्हणजे आता जसं सीरियलमध्ये जो ट्रॅक सुरू आहे, की नीरज आता 2 वर्षासाठी जाणार आहे बाहेर, फॉरेनमध्ये जाणार आहे त्याच्या कामासाठी बॅडमिंटनच्या. सो निशीच्या डोक्यात ही आयडिया होती, की बाबा मला 1 महिन्यानंतर लग्न करायचं, सो माझ्याकडे 1 महिना आहे माझ्या आई-बाबांबरोबर किंवा श्रीनू आहे, ओवी यांच्या खोतांच्या कुटुंबात 1 महिना मी आहे. पण आता इतक्या शॉर्ट पिरियडवर लग्न ठरतंय, की अगदी त्यांचं असं ठरलंय, की मेघना म्हणते, की आता नीरज जाणार आहे, तर आपण लग्न आधी उरकून घेऊयात. त्यामुळे निशी प्रचंड तिला भीती वाटते, एक तर नवीन शहर, कधी गावात नांदिवली गावाच्या बाहेर न पडलेली निशी, ती आता डायरेक्ट मुंबई नाही तर डायरेक्ट फॉरेन कंट्रीत जाणार आहे, बाहेरगावी जाणार आहे. सो हे खूप मोठं चॅलेंज आहे निशीला. आई-बाबांपासून कधी लांब नाही गेली आहे, कधी चार लोकात ती अशी खूप कॉन्फिडेंटली बोलली नाही आहे, अशी छान कुठे फिरायला गेली असं काही झालेलं नाही आहे. सो आणि त्यात ती आई-बाबांना आता इतक्या शॉर्ट नोटीसवर लग्न करून सोडून जाणार आहे. सो खूप दडपण आहे निशीला. आणि सो आम्ही हे जे सीन शूट करत होतो तेव्हा अगदीच असं होत होतं की यार माझं लग्न होणार आहे आता आणि निशी जाणार आहे. सो काही बापरे असं विश्वासच होत नव्हता. छान मजा मस्ती, पण आहे दडपण आहे, वाईट वाटेलच ऑब्व्हियसली.
सगळ्यात जास्त कोणाला मिस करणार?
ओके, सगळ्यात जास्त उमाई माझी आई, आणि त्यानंतर ओवीला, कारण जी निशी माहीत नव्हती म्हणजे स्वतःलाच, म्हणजे असं एक छान वाक्य आहे की तू जर इथे आली नसतीस ना तर मी माझी कधी मला सापडलेच नसते. सो जी कॉन्फिडंट निशी, जी बॅडमिंटन खेळू शकते आणि स्वतःचं मत मांडायला म्हणजे जे खरं आहे ते मांडूही शकते, अशी जी निशी जिने मला सापडून दिली, हां, त्या ओवीला मी मिस करेन.
बरं, आता निशीला नीरज तर परफेक्ट साथीदार मिळालेला आहे, भेटलेला आहे, तर दक्षताला जोडीदार कसा हवाय?
आई शपथ. ओके. हेच की माझं काम हे असल्यामुळे ते असतं ना, जरी आपण म्हणजे जे काही नवरा बायको हे रिलेशन आहे, ते त्यात पण ती मैत्री नाही मिस झाली पाहिजे असं मला वाटतं, की शेवटपर्यंत. एक ना जबाबदारी वाढते आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की नवरा करेक्ट आहे तुमच्या आवडीचा आणि तुम्हाला साजेसा सगळ्या गोष्टी करेक्ट असल्या तरी जे आपण ज्या घरी जाणार आहोत ते कुटुंब खरं तर छान हवं. कारण तुम्हाला नवरा तुम्हाला अगदी सपोर्ट करतोय, पण तुम्ही जर त्यांच्या म्हणजे सासरच्या कुटुंबाशी जर मिळून घेणारे नसाल तर प्रॉब्लेम होऊ शकतात असं मला वाटतं. त्यामुळे जितका नवरा नवरा महत्त्वाचा आहे तितकंच ते सासरचं कुटुंब महत्त्वाचं आहे. आणि ऑब्व्हियसली मी काय, मला इतरांना पण म्हणजे सगळ्या मुलींना सांगायला आवडेल, आणि जर तुम्ही आई-बाबा असाल तरी पण, की ते त्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करूनच केलं म्हणजे होईल लग्न, तर त्या मुलीचं म्हणजे सोने पे सुहागा आहे. <chuckles>
तुझ्याशी आता बोलताना मला असं जाणवलं की निशी आणि दक्षता सेमच आहेत, याबद्दल काय सांगशील?
हां, सेम म्हणजे थोड्याफार सेम आहेत. 19-20 थोडासा फरक आहेच. कारण दक्षता मला हे वाटतंय तर हे मला वाटतंय, म्हणजे ते छान पद्धतीने मी सांगते. मला हे असंच आहे, सो आपण असं करूयात. जे निशी नाहीये, थोडंसं काय करू, लगेच तिला रडायला येणार आहे, डोळ्यात पाणी येणार आहे आणि बोलू की नको, अशी प्रॉपर टिपिकल कोकणातली मुलगी आहे. सो दक्षता अशी नाही आहे, पण स्वभाव किंवा थोडेसे गुण आहेत. आणि हे मला आत्ता तर रिअलाईज व्हायला लागलं की बरेच जण म्हणतात अगं तू सेम ज्याला जसं कॅरेक्टर दिलेलं आहे. <chuckles>
बरं, जाता जाता लग्नाबद्दल प्रेक्षकांना काय सांगशील?
नीरज निशीचा लग्न सोहळा पार पडतोय आणि मला आवडेल जर तुम्ही त्याचे साक्षीदार व्हाल आणि मला खात्री आहे की तुम्ही नक्की सगळे एपिसोड एन्जॉय कराल, लग्नाला याल आणि यावंच लागेल, कारण खूप परिश्रम घेऊन दोघांनी, नीरज किंवा निशी असू दे, त्यांचं म्हणणं किंवा कोणालाही त्रास न देता लग्न करणं हे जे आहे ते साध्य केलंय. सो या आनंदात तुम्ही पण सहभागी व्हा आणि रोज सोमवार ते शनिवार आणि आता रविवार पण ॲड झालाय, त्यामुळे सोमवार ते रविवार रात्री 8:30 वाजता सारं काही तिच्यासाठी ही मालिका नक्की बघा. Thank you.
बरं, प्रेक्षकांना तू आमंत्रण दिलंयस, पण प्रेक्षकांसाठी नीरजचं उखाणा, उखाणा तर हवाच.
हां. आई शपथ.
सो एक साधा सिंपल एक उखाणा हवा.
ओके. उखाणा. मी आठवतेय हां. सो असं काहीतरी इन्स्टंट बनवायचं आहे मला. सो तेच टिपिकल भाजीत भाजी किंवा असं नाही घ्यायचं आहे, काहीतरी छान आपण करू. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. निशी नीरजबद्दल इतकी आधीपासूनच कॉन्फिडंट होती की तिला नीरजच नवरा मुलगा हवा.
अरे वा, हे चॅलेंज मी तुला दिलं कारण की मला माहिती आहे तू इन्स्टंट सगळं काही रेडी करतेस, त्यामुळे सो खूप छान उखाणा घेतला आणि खूप सुंदर दिसतेस.
थोडंसं.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. <chuckles>
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.